नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आलो आज स्वर्गीय पु.ल.देशपांडे उद्यान पुणे येथे. खूप बेस्ट आहे फिरायला मित्रांनो, एकदम मनसोक्त निसर्गरम्य वातावरण आणि या ठिकाणी सगळी पार्किंगची सोयी सुविधा सगळे उपलब्ध आहे. इथून तिकीट घराकडे जायला आपल्याला रस्ता. तर मग चला, या ठिकाणी फक्त 5 रुपये तिकीट आहे आणि आम्ही तिकीट घेतलं आणि पुढे फिरायला गेलो.
ओके मॅडम, धन्यवाद. काही का?
खूप मस्त वाटतं या ठिकाणी फिरायला, एकदा अवश्य भेट द्या. संध्याकाळच्या टायमिंगला या नक्की एखाद्या वेळेस, खूप भारी आहे फिरायला. फॅमिलीसोबत पण येऊ शकता तुम्ही. तर इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे, कोणत्या कोणत्या लोकांनी या ठिकाणी व्हिजिट दिलेले आहे ते सर्व नोट केलेले आहे त्या याच्यावर.
अरे गच्चे. फोटो काढा फक्त.
हे खूप मस्त आहे असं.
अरे अंग जावा ना.
लोक आलेले आहेत या ठिकाणी खूप सारे, अजून खूप लोक येतील. हे मस्त फिरताय, यांच्याकडे कोणी लक्ष देईना. तर मग आमच्या कार्तिक भावाचं चालले फोटो शूटिंग. ओ हो,
आधे मी काय जाण रे मार धावून देख. पण हा बघ.
हे बघा यांचं झालं सुरू आता रोज डे सेलिब्रेशन चालू आहे यांचं.
भाई आणू. मस्त म्हणे कॅमेरा आला. अरे भाई होते चालू मग.
हे उद्यान एकूण 10 एकर परिसरामध्ये विस्तारले आहे. वर्षभरातल्या बदलत्या ऋतूंमुळे निसर्ग सौंदर्य स्वरूप लोकांना पाहावयास मिळावे अशी या उद्यानाची रचना करण्यात आली आहे.
हाय हानू चालेल ना हाय हानू चालेल. अरे मी जाणी.
या उद्यानात फिरताना हिरवळ, तळी, पाण्याचे झरे, टेकड्या या सर्वांचा अनुभव घेता येतो. कॉफी, भात आणि गहू अशा विविध वैशिष्ट्यपूर्ण वनस्पतींची लागवड करण्यात आली आहे. याशिवाय तुळस आणि त्याच्यासारख्या अनेक औषधी वनस्पती येथे आहेत. गुलाब या ठिकाणी अवेलेबल नाही आहे, तरी तुम्ही बाहेरून आणावे, स्पेशल कपल लोकांनी. तर मग चालू आहे आमचं आता रील्स बनवणे. रील्स बनवण्यासाठी या ठिकाणी खूप मस्त एन्व्हायरमेंट आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप भारी भारी रील्स बनवले आम्ही. हे बघा किती सुंदर असं फूल आहे. यांचं पण चालू होतं रील्स बनवणे. हे बघा Ankush Chavan आला एकदम फॉर्ममध्ये.
इथं पूर्ण सिक्युरिटी वगैरे बंदोबस्त आहे. आता राहुल चव्हाण, हा गुलाब आम्ही बाहेरून आणलाय आणि यांचं चालू आहे आता प्रपोज कर. ही आमची टीम, आम्ही एवढे लोक फिरायला गेलो होतो. तर जास्तीत जास्त लोकांनी जाण्याचा प्रयत्न करा.